अंबरनाथ पश्चिम कल्याण बदलापूर हायवे ला जोडणारा मटका चौक हा अत्यंत महत्त्वाचा चौक मानला जातो, कारण ऑर्डनन्स फॅक्टरीचे मुख्य द्वार सुद्धा तेथेच आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तेथे सिग्नल लागून सुद्धा रस्त्यावर जे गाडी थांबवण्यासाठी पांढरे पट्टे मारले आहेत, त्यांचा सुद्धा हे वाहन चालक उपयोग करत नाही. त्यातूनच रस्त्यावर लेवल नाही, भरपूर प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. ट्रॅफिकचे पालन तर वाहन चालक करतच नाही, फक्त ट्रॅफिक कर्मचारी असेल तरच, नाही तर बिनधास्तपणे गाड्या स्पीडने त्या चौकातून घेऊन जातात आणि असे अनेक दुर्घटना होऊन लोक तेथे मरण पावली आहे. या सर्व बाबीवर माननीय मुख्याधिकारी साहेब अंबरनाथ शहराचे अथवा त्या रस्त्याशी संबंधित MMRDA चे अधिकारी किंवा ट्रॅफिक वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दखल घेण्याची काळाची गरज आहे. अन्यथा तेथे लोकांचे प्राण किंवा जीव दुर्घटनेत रोड क्रॉस करताना गेला तर त्यांचे जिम्मेदार वरील सर्व अधिकारी राहतील. आपण याची दखल घ्यावी. मी Sabir Shaikh, speed news Bharat, Ambernath पश्चिम.
SPEED NEWS BHARAT.